नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे शहरात पावसाचा जोर वाढल्यानं वाहतूक संथ गतीनं सुरू. नीट परीक्षा पुन्हा घ्यावी, राहुल गांधी यांची लोकसभेत मागणी. आणि विशाळगड अतिक्रमणाविरोधात मराठा महासंघाचा आंदोलनाला जाहीर पाठिंबा. ठाणे शहरात शुक्रवारपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर शनिवारी पहाटे वाढला. शहरात पहाटे तीन तासात पंच्याहत्तर मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली असून या पावसामुळे शहरातील अनेक सखल भागात स्कूटरचं अर्ध चाक बुडेल इतकं पाणी साचलं होतं. त्यामुळे येथील वाहतूक संथ गतीनं सुरू होती. तर सिद्धेश्वर तलाव परिसरात संरक्षक भिंत पडल्यानं रस्ता खचला असून यात कुणीही जखमी झालेलं नाही. ठाणे शहरात शुक्रवारी दिवसभर पाऊस सुरू होता, परंतु पावसाचा जोर फारसा नव्हता. शनिवारी पहाटे पावसाचा जोर वाढला. गेल्या चोवीस तासात शहरात एकशे चार मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. त्यापैकी पहाटे साडेपाच ते साडेआठ या तीन तासात पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. याच काळात शहरातील सखल भागात पाणी साचलं होतं. गजानन महाराज चौक, वंदना सिनेमागृह, जांभळी नाका, पेढ्या मारुती मंदिर परिसर, कोपरी येथील बारा बंगला तसंच इतर सखल भागांमध्ये पाणी साचल्यानं हा परिसर काहीसा जलमय झाला. इथे स्कूटरचं अर्ध चाक बुडेल इतकं पाणी साचलं होतं. त्यामुळे या भागात वाहतूक काहीशी संथ गतीनं सुरू होती. पाचपाखाडी भागातील सिद्धेश्वर तलावातील रस्त्यालगतची संरक्षक भिंत कोसळली असून त्यामुळे रस्त्याचा काही भाग खचला. या घटनेत कुणीही जखमी झालेलं नाही. सकाळी साडेआठ वाजल्यानंतरही शहरात पाऊस सुरूच असला तरी पावसाचा जोर काहीसा कमी झालाय. त्यामुळे सखल भागात साचलेलं पाणी काहीसं ओसरताना दिसून येत आहे. दरम्यान पावसात शहरातील महामार्गांवर वाहतूक मात्र सुरळीतपणे सुरू असल्याचं चित्र दिसून आलं. नीट परीक्षा दोन हजार चोवीस घोटाळ्याच्या विरोधात सदर परीक्षा पुन्हा घ्यावी या प्रमुख मागणीसाठी ठाणे शहर जिल्हा युवक काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात आलं. नीट परीक्षेच्या घोटाळ्यामुळे लाखो मुलांचं नुकसान झालंय, त्यामुळे ही परीक्षा परत घ्यावी अशी मागणी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी लोकसभेत केली. त्यानंतर संपूर्ण देशात नीट परीक्षा पुन्हा घ्यावी अशी मागणी करत काँग्रेसनं आंदोलन सुरू केलंय. शुक्रवारी ठाण्यात युवा काँग्रेसच्या वतीनं राष्ट्रीय कोऑर्डिनेटर श्रीनिवास यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ठाणे शहर जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष गिरी यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा देऊन ठाणे स्टेशन परिसरात आंदोलन करण्यात आलं. यावेळेला महाराष्ट्र प्रदेश युवा काँग्रेसचे सचिव तेजस घोलप, जयेश पाटील, मेहर चोपाने, ठाणे विधानसभा अध्यक्ष लोकेश घोलप, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील भोईर, महासचिव दीपक पाठक, युवराज घरत, युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
असे की आज आंदोलन करण्यात आलेलं आहे की नीटची जी परीक्षा आहे ती परत घ्यावी, यासाठी आज आपण ठाणा स्टेशन इथे आंदोलन केलेलं आहे. काय सांगाल?
आदरणीय राहुल गांधी हे अख्ख्या पूर्ण देशामध्ये नीटबद्दल बोलत आहेत. आज आपण बघू शकता की मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने विद्यार्थी हे आपल्या देशामध्ये नीटच्या परीक्षा देतात, रात्री दिवस मेहनत करतात. एवढ्या मोठ्या परीक्षेला पेपर लीक होतात आणि एवढा भ्रष्टाचार होतो. आज तुम्हाला सांगू इच्छितो, नीटची परीक्षा दिल्यानंतर डॉक्टर बनतात लोक एम बी बी एस. आता तर अशी वेळ आलेली आहे की दोन हजार चौदाच्या नंतर तुम्ही ब्रिज बनवला असेल, कोणतं काम झालं असेल किंवा एअरपोर्ट झालं असेल किंवा विद्यार्थी कोण डिग्री घेतली असेल, ही सर्व नकली, फेक आणि भ्रष्टाचारात झालेली आहे. त्यामुळे भारत देशाचं भविष्य हे उज्ज्वल असलं पाहिजे, यासाठी आमचे देशाचे आदरणीय विरोधी पक्षनेते, आमचे नेते राहुल गांधींनी ही परीक्षा परत हवी यासाठी ठाणे जिल्हा युथ काँग्रेसनी येथे आंदोलन घेतलं आहे आणि महाराष्ट्र युथ काँग्रेसतर्फे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नीटची परीक्षा परत व्हावी यासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
भारतीय मराठा महासंघाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी महेश परशुराम कदम यांची निवड करण्यात आली आहे. याबाबतची घोषणा मावळते अध्यक्ष डॉक्टर अप्पासाहेब आहेर यांनी आज ठाण्यात आयोजित जाहीर पत्रकार परिषदेत केली. यावेळी महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष जयदीप वरखिंडे, सरचिटणीस राम शिंदे, राष्ट्रीय प्रवक्ते राजन गावंड, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती फडतरे, महासंघाचे कार्यकारिणी सदस्य संजीव पाटील, प्रसाद घोरपडे आदीही उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष असलेले महेश कदम गेली अनेक वर्ष स्वामी फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक तसंच आरोग्यविषयक उपक्रम राबवत आहेत. गतवर्षीपासून भारतीय मराठा महासंघाच्या उपाध्यक्षपदी असलेल्या महेश कदम यांनी मराठा समाजासाठी वेगवेगळ्या माध्यमातून कार्य केले. याची दखल घेत महासंघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीने कदम यांची महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड केली आहे. ठाण्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रदेश अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी दिली आहे, तेव्हा भविष्यात ही जबाबदारी पार पाडताना संपूर्ण महाराष्ट्रातील कार्यकारिणी निवडून समाजकार्यात अग्रेसर राहणार असल्याचं महेश कदम यांनी स्पष्ट केलंय. तसंच भविष्यात होणाऱ्या निवडणुकीसाठी योग्य वेळी निर्णय घेऊ, तरी जो व्यक्ती मराठा समाजासाठी चांगलं काम करेल त्याच्या पाठीशी भारतीय मराठा महासंघ असेल अशी ग्वाही देखील त्यांनी दिली आहे. दरम्यान महेश कदम यांची भारतीय मराठा महासंघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानं त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. तसंच महेश कदम यांनी यावेळी पत्रकारांशी बोलतानाही विविध विषयांवर चर्चा केली.
संघाच्या प्रदेशाध्यक्षांची तुमची निवड झालेली आहे, काय सांगाल?
खूप मोठी जबाबदारी आज माझ्यावर पडलेली आहे आणि अशा वेळेला पडले की आज महाराष्ट्रामध्ये मराठा नावावरती राजकारण चालू आहे. पण स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांपासून आत्ताचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या रूपात जे काही आता आपण पुरोगामी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यातले नव्वद टक्के मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे आहेत.
आज आम्हाला राज्यकर्त्यांकडनंही खूप अपेक्षा आहे, मराठा समाजालाही खूप अपेक्षा असणार आहे, पण जिथे काही चुकीचं घडत असेल तिथे आवाज उठवणं हे मराठा महासंघाची आज जबाबदारी वाढलेली आहे. स्पेशल ठाण्यामध्ये, कारण ठाणे हे मुख्यमंत्र्यांचं शहर आहे. आज ठाणे नगरीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे राज्याचं नेतृत्व करतायत आणि आज ठाणे नगरीतलाच एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला मराठा भारतीय मराठा महासंघाचं प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे, जबाबदारी दिलेली आहे. तर जबाबदारी वाढल्यामुळे लवकरात लवकर पुढची रूपरेषा सगळं आपल्यासमोर महिन्याभरात मांडण्यात येतील.
तर मराठा आणि ओबीसी यामध्ये वाद चिघळत चाललेला आहे, त्याच्याकडे तुम्ही कसे बघता?
नाही, मुळात मराठा आणि ओबीसी हा वाद होऊन द्यायचा नाहीये. मी ओबीसीच्या त्या नेत्यांनाही आवाहन करेन, विनंती करेन की आपल्यामुळे कुठला राज्यकर्ता जर स्वतःची स्वार्थी पोळी भाजून घेत असेल तर ह्याच्यामध्ये शिकण्याचं भरपूर आहे. गुन्ह्या गोविंदाने महाराष्ट्राने साडेबारा कोटी जनता वावरते. सुजलाम सुफलाम हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आपण सगळ्यांनी मिळून हा महाराष्ट्र गुन्ह्या गोविंद शांतच ठेवू. मराठा आणि ओबीसी हा वाद होऊन द्यायचा नाही. मराठी मराठा महासंघाची भूमिका ठाम असणार.
तर प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पहिलीच मोहीम तुम्ही विशाळगडाला समर्थन देत आहेत, काय सांगाल?
चार दिवसापासून विशाळगडाचा विषय चालू आहे. आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे या घोषवाक्याला आणि छत्रपती संभाजी राजांच्या भूमिकेला भारतीय मराठा महासंघ पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. आज तो जाहीर केलेला आहे आणि लवकरच येत्या आठ दिवसात आम्ही छत्रपती संभाजी राजांना भेटून हा पाठिंबाचा निवेदन त्यांना देऊन देणार आहोत. त्याबरोबर संभाजी राजांवर झालेल्या गुन्ह्यावरची जी काही गुन्हे दाखल आहेत कोल्हापूरला, ते गुन्हे मागे घेण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते पूर्णपणे करणार आहोत.
सर, भारतीय मराठा महासंघाची जबाबदारी आहे. स्वामी फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कार्य चालू असतं. आता महाराष्ट्रात कशी भूमिका असणार आहे, कारण ठाण्यापुरते मर्यादित नाही राहायचं.
स्वामी फाउंडेशनचं कार्य महाराष्ट्रभर आहे. गेली बारा वर्षे एक आहे, एक तप झाले कार्य चालू आहे. तसंच भारतीय मराठा महासंघाचाही कार्य संपूर्ण महाराष्ट्रभर होणार. येणाऱ्या तीन महिन्यामध्ये संपूर्ण राज्याची पूर्ण कार्यकारिणी तुमच्या समोर दाखवली जाणार. त्याच्याबरोबर राज्याचं अधिवेशन, भारतीय मराठा महासंघाचं अधिवेशन लवकरात लवकर घेण्याचा विचार आमचा चालू आहे. हे तीन महिने जसे पावसाळ्याचे आहेत तसे तीन महिने निवडणुकांचे सुद्धा आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये भारतीय मराठा महासंघ मुख्य भूमिकेच्या रोलमध्ये असेल.
सर, पण कोणाला तुम्ही सपोर्ट करणार? महाविकास आघाडी, महायुती, कोणाला?
तो निर्णय आम्ही योग्य वेळी घेऊ. जो समाज चांगलं करेल त्याच्या पाठीशी भारतीय मराठा महासंघ असेल.
माझी सर्व युवा पिढीला विनंती आहे की कोणत्याही एकाच नेत्याच्या मागे आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेण्यापेक्षा जो पक्ष, जो व्यक्ती तुम्हाला रोजगार देऊ शकतो, तुम्हाला नोकरी देऊ शकतो, त्या पक्षाच्या त्या व्यक्तीच्या मागे लागून आपल्या बरोबर आपल्या तरुण पिढी कसं घडवू शकतो याचा विचार करा आणि त्या पक्षाच्या मागे भारतीय मराठा महासंघ नक्की असेल.
ठाणे महापालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू व्हावा या मागणीचा सततचा पाठपुरावा करणारे भाजपाचे आमदार संजय केळकर यांना कर्मचाऱ्यांनी जाहीर त्यांचा सत्कार केला. केळकर यांनी ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करून हा प्रश्न मार्गी लावलाय. तसंच पालिकेमधील गट ड कर्मचाऱ्यांची रखडलेली पदोन्नती, संवर्ग बदलीनं नियुक्त लिपिक कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करणं, अग्निशमन सेवा, आरोग्य सेवा यांच्या सेवा प्रवेश नियमात बदल करणं, वाहनचालक दोन हजार एकवीस नंतरचे कर्मचारी वर्ग यांची वेतन त्रुटी दूर करणं, सातवा वेतन आयोगाची थकबाकी, बंद केलेली एम ए पदवीची वेतनवाढ चालू करणं, वाहतूक भत्ता लागू करणं, सफाई कामगारांच्या वारसांचे प्रश्न, त्यांच्या घरांचे प्रश्न मार्गी लावणं, अनुकंपावर वारसावरती घेतलेल्या कर्मचाऱ्यांना बेसिक ऑर्डर कायम ऑर्डर लवकर देणं, दहा वीस वर्ष कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या जात नाहीत त्या नियमानुसार करणं, कंत्राटी कामगारांना कायम करणं, दहा वीस तीस अश्वासित प्रगती योजना लागू करणं, तसंच चुकीच्या पद्धतीनं पदोन्नती दिलेल्या कर्मचारी अधिकाऱ्यांवर कारवाई करणं या आणि निवृत्त कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युएटी आणि इतर अनेक प्रश्न अशा कर्मचाऱ्यांच्या अडचणींचं गाऱ्हाणं ऐकून त्यांनी घेतलं. त्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांनी केळकर यांचा सत्कार केला. कामगारांवरील अन्याय यापुढेही खपवून घेतला जाणार नाही. जो अधिकारी चांगलं काम करेल त्याचं कौतुक करू, पण जे अधिकारी कर्मचाऱ्यांना वेठीस धरण्याचं काम करतील त्यांना सोडणार नाही, अशी आक्रमक भूमिका केळकर यांनी मांडली. कामगार नेता म्हणून नाही तर कामगार मित्र म्हणून सदैव कामगारांच्या मी पाठीशी आहे, असंही त्यांनी यावेळेला सांगितलं.
एक मिनिट, एक मिनिट. हळूहळू काम तुमची ओळख होत लागले, काय सांगाल?
खरं म्हणजे मी कामगार नेता नाही तर कामगार मित्र आहे. आणि गेल्या दहा वर्षापासून निरनिराळ्या बंद पडलेल्या कंपन्या असतील, महापालिकेमधले किंवा निरनिराळ्या आस्थापनातले कर्मचारी असतील, तर जो जो वंचित आहे, पीडित आहे, कष्टकरी आहे, याला न्याय मिळवून देण्याचं देखील काम आमचा लोकप्रतिनिधी म्हणून आहे. आणि त्याच्यामुळे आज या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी माझा सन्मान केला, सत्कार केला. खरं म्हणजे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सुरक्षा पाहिजे, सुविधा पाहिजे, सन्मान पाहिजे आणि या तिन्ही गोष्टीकरता जे जे करायला लागेल ते मी करत असतो. अनेक विषय यांचे प्रलंबित आहेत.
आणि जे महापालिकेच्या स्तरावरही सोडवू सोडवले जाऊ शकतात. शासन निर्णय होऊन देखील काही विषय प्रलंबित आहेत आणि कर्मचाऱ्याला जर कोणी वेठीस धरण्याचं काम करत असेल, जो कष्टकरी आहे, जो इमाने इतबारे काम करतोय, तर त्या पद्धतीने त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण लढायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने देखील कर्मचाऱ्यांचे जे प्रलंबित काही विषय आहेत त्या विषयाकरता देखील आता पुढच्या काळामध्ये आम्ही माननीय आयुक्त आणि या संबंधित अधिकारी यांची देखील बैठक घेणार आहोत. आणि शेवटी कर्मचारी महापालिकेतला जर व्यवस्थित राहिला, त्याला जर व्यवस्थित न्याय मिळत गेला तर शेवटी महापालिकेच्या माध्यमातून चालणारा शहराचा गाडा, विकासाचा गाडा जो आहे तो योग्य पद्धतीने चालू शकतो. त्याच्यामुळे हे कष्टकऱ्याचे हात पुढच्या काळामध्ये देखील मजबूत आणि भक्कम करण्याचं काम आम्ही करणार आहोत.
मुंब्राच्या शिळफाटा परिसरात पावसाचं पाणी साचल्यानं ठाण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर वाहतूक कोंडीची स्थिती निर्माण झाली आहे. रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे शिळफाटा दोस्तीच्या जवळील रस्त्यावर गुडघ्यापेक्षा जास्त पाणी साचलंय. त्यामुळे वाहतूक खूप बाधित झाली आहे. आपण पाहताय की रस्ता समुद्रात रूपांतरित झालाय. मुलं या पाण्यात पोहताना दिसतायत. अनेक गाड्या पाण्यातून हळूहळू चालतायत. शिळफाट्याहून कल्याण फाट्याकडे ठाण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर हे पाणी साचलंय. लोकांचे असा आरोप आहे की पालिका प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे इथे पाणी साचलंय. अनेक नाले कमी केल्यामुळे आणि योग्यरित्या स्वच्छ न झाल्यामुळे पावसाचं हे पाणी रस्त्यावर आलं आहे.
क्या वजह है यहाँ पर जो पानी भर रहा है? क्या साफ सफाई नहीं हुई? ऐसा बताया जा रहा है कई नाले की ये आ, बिल्डिंग बनाने के दौरान बंद भी कर दिया गया है।
यहाँ नाल इधर सब आगे पीछे बिल्डिंग बनने की वजह से नाले भी पतले हो गए, प्लस ये साफ़ नहीं हुआ है, इसकी वजह से हमको उधर जाने में भी तकलीफ हुई। अभी देखिए इधर इतना पानी भरा हुआ है, लोग कैसे यहाँ से वहाँ जाएंगे? छोटे छोटे बच्चे हैं, कभी गिर गए नाले में या और कहीं गिर गए, इतना पानी भरा हुआ है, कैसे लोग जाएंगे यहाँ से? ना नालों की साफ़ सफाई है ना कुछ है यहाँ पे। बस पानी थोड़ा सी बारिश हुई, देखो पूरा पानी भर गया, पूरा रोड ब्लॉक हो गया। लोगों को तकलीफ आने जाने में, वहाँ से जाने वाले यहाँ से जा रहे, यहाँ से जाने वाले वहाँ से जा रहे, पूरा रोड जाम है, पूरा रोड ब्लॉक हो गया है।
मनपा प्रशासन की लापरवाही है।
लापरवाही समझो इसको। शासन प्रशासन जब ध्यान देगा तो पानी नहीं भरेगा ना यहाँ पे सर। थोड़ा सी बारिश में पानी भर गया यहाँ पे।
विकासकामधील अंतर्गत कलहामुळे ठाण्याच्या नौपाड्यातील अनेक सहकारी गृहनिर्माण संस्थांचा पुनर्विकास बराच काळ रखडल्यानं शेकडो रहिवासी त्रस्त झाले होते. अखेर आमदार संजय केळकर यांनी संघर्ष आणि समन्वयातून रखडलेला पुनर्विकास दृष्टीपथात आणल्यानं लवकरच शेकडो रहिवाशांना गृहदिलासा मिळणार आहे. या अनुषंगानं काही सोसायट्यांना थकीत घरभाड्याचे धनादेश आमदार केळकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. दरम्यान यामुळे पुनर्विकास रखडलेल्या ठाण्यातील सोसायट्यांसाठी हा एक प्रकारे रोडमॅप ठरेल असा विश्वास केळकर यांनी व्यक्त केला.
ठाण्यातील मेसर्स जोशी एंटरप्राइजेस या कंपनीच्या भागीदारीमधील अंतर्गत वादामुळे नौपाडा परिसरातील नवसोनाली, सहजीवन, नोबल दर्शनी, सुजाता, रचना, अनामिका, नूतन आदी कोऑपरेटिव्ह सोसायटींचा पुनर्विकास हा रखडला होता. पुनर्विकासाला दिरंगाई झाल्यामुळे धास्ती चिंता सतावून रहिवासी देशोधडीला लागण्याची भीती व्यक्त होत होती. याबाबत रहिवाशांनी केळकर यांच्याकडे धाव घेतली. केळकर यांनी शासन प्रशासन स्तरावर पाठपुरावा केल्यामुळे मेसर्स जोशी बिल्डर्सचे भागीदार डी के सिंग नमले तसंच आमदार केळकर यांच्या उपस्थितीत या सोसायट्यांना थकीत भाड्यापोटी पहिल्या धनादेशाचं वाटप करण्यात आलं. यावेळेला बोलताना केळकर यांनी विकासकालाही अडचणी उद्भवू शकतात, परंतु रहिवासी हा केंद्रबिंदू मानून विकासक आणि संबंधित यंत्रणांनी काम करणं गरजेचं असल्याचं सांगितलं. ज्यांच्याशी संघर्ष होता त्यांनाच सोबत घेऊन समन्वयाच्या माध्यमातून एकत्रित लढा दिल्यानंच हे यश लाभलं असून प्रत्येक रहिवासी स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये जाईपर्यंत पाठीशी राहीन अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळेला ॲडव्होकेट सुभाष काळे आणि विद्याधर वैशंपायन यांचंही सहकार्य लाभलं. या धनादेश वाटप प्रसंगी शेकडोंच्या संख्येनं रहिवासी उपस्थित होते. तर व्यासपीठावर माजी नगरसेवक सुनेश जोशी, वास्तुविशारद संदीप प्रभू इत्यादी मंडळी उपस्थित होते.
निवारा हा मानवी गरज आहे. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून घर नव्हतं. कशा प्रकारचा प्रयत्न केले पूर्ण टीमने आणि या खरं आज आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतो.
आणि या शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जुन्या धोकादायक इमारतींचा पुनर्विकास सुरू आहे. हा पुनर्विकास होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्याला दिरंगाई होते, हा पुनर्विकास रखडतो आणि हे हजारोने रहिवासी म्हणजे आज जे या ठिकाणी जमले, हजारोने ही कुटुंब जी आहे ती अक्षरशः संकटामध्ये देशोधडीला लागल्यासारखं वाटत होतं. कारण की जो इमारत त्यांना जे घरकुल वेळेत मिळायला पाहिजे ते दोन दोन चार चार पाच पाच वर्ष रखडल्यानंतर जी परिस्थिती निर्माण होते, भाडंही मिळत नव्हतं, फार मोठं सगळं संकट होतं. आणि त्यामुळे या सगळ्यांचं एकत्रितपणे हा लढा जो आहे तो आम्ही गेल्या चार महिन्यापासून चालू ठेवला. आणि या माध्यमातून गुन्हे दाखल करणं किंवा बाकी शेवटी बिल्डरच्या अडचणी बिल्डरकडे असतात, परंतु रहिवासी जो आहे हा रहिवासी थांबू शकत नाही, हा त्या ठिकाणी बेघर झाल्यासारखी त्याची परिस्थिती निर्माण होते. आणि त्याच्यामुळे संघर्ष आणि समन्वय या दोन्हीची तयारी ठेवून या पुनर्विकासाचा जो रखडलेले जे प्रकल्प होते, जवळजवळ आठ प्रकल्प या ठिकाणी आज सुरू होतील आणि या ठिकाणी कन्स्ट्रक्शन कंपनी जी आहे त्याचेही या ठिकाणी उपस्थित आहे. या माध्यमातून पहिले भाड्याचे चेक हे या सोसायट्यांना देण्यात आलेले आहेत आणि पुढच्या आठवड्यामध्ये रितसर सगळी ॲग्रीमेंट करून पुढची देखील भाड्याचे चेक आणि प्रत्यक्ष इमारतीचं काम. शेवटी या ठिकाणी राहणारे लोक आहेत हे दोन दोन तीन तीन पिढ्या राहणारे लोक आहेत आणि त्यांचा पुनर्विकास आणि त्यांना लवकरात लवकर घर मिळणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून यांच्या पाठीशी यांच्याबरोबर रहिवाशांच्या राहण्याचं काम जे आहे ते आम्ही करतो आहोत. याच्या पाठीमागे मोठी आमची टीम आहे, परंतु अनेक अडथळे जे आहेत ते त्या बाबतीमध्ये अडथळे दूर करण्याकरता दोन्ही बाजूंना मदत करण्याचं काम आत्तापर्यंत करतो आहोत आणि हे काम जे आहे ते आता आज सुरू झालं आहे आणि मला विश्वास आहे की हे पुढे अखंडितपणे चालू राहील आणि हा एक चांगला <clears throat> उरलेले जे रखडलेले प्रकल्प आहेत त्यांना देखील एक मोठा रोडमॅप असेल की त्यांनी देखील अशा पद्धतीने समन्वयामधनं देखील काम करावं. संघर्ष तर करायलाच लागतो. सुरुवातीला आम्ही संघर्ष केला, अनेक गुन्हे दाखल केले, पोलिसांच्या बरोबर आम्ही बैठका घेतल्या आणि त्या माध्यमातून हे आज आपल्याला सुरुवात झालेली बघायला मिळते. आणि त्याच्यामुळे मी जे म्हटलं की संघर्षातून समन्वय साधला आणि समन्वयामधनं आज हे काम जे आहे ते आपल्याला सुरुवात झालेली आपल्याला बघायला मिळतं. मला विश्वास आहे की लवकरात लवकर यांना आपली घरकुलं मिळतील आणि ही सगळी जी संकटग्रस्त मंडळी आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे शहरात पावसाचा जोर वाढल्यानं वाहतूक संथ गतीनं सुरू. नीट परीक्षा पुन्हा घ्यावी, राहुल गांधी यांची लोकसभेत मागणी. आणि विशाळगड अतिक्रमणाविरोधात मराठा महासंघाचा आंदोलनाला जाहीर पाठिंबा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सैलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Awaaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.